नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी महेश आणि आजपासून आपण एका अतिशय रंजक आणि महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करणार आहोत, अर्थशास्त्र. इयत्ता अकरावीच्या अभ्यासक्रमातील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा धडा, अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना, बेसिक कॉन्सेप्ट्स इन इकॉनॉमिक्स, आज आपण सोप्या मराठीतून समजून घेणार आहोत.
अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना. यामध्ये बघा प्रस्तावना. प्रस्तावनामध्ये मी काही जास्त आपण पूर्ण एक्झाम ओरिएंटेड घेऊ, जे की एक्झामला पूर्ण कामी पडेल. फापट पसारा काही गरजेचं नाही. चला ठीक आहे. एक तुम्हाला माहिती पाहिजे आता अर्थशास्त्राचा अर्थ. तर यामध्ये अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे, हे लक्षात असू द्या तुम्ही. अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे, ठीक आहे. आणि अर्थशास्त्र हा शब्द मूळ ग्रीक शब्द आयकोनॉमिया यापासून झाला आहे आणि याचा अर्थ कौटुंबिक व्यवस्थापन. हे तुम्हाला आयकोनॉमिया हा इंग्लिश वर्ड तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे आणि याचा अर्थ कौटुंबिक व्यवस्थापन आहे, हे एवढं लक्षात असू द्या. तर एक एक अर्थतज्ञ आहेत पॉल सॅम्युल्सन, यांनी अर्थशास्त्राचे वर्णन कशा पद्धतीने केलं आहे आपण बघू. तर पॉल सॅम्युल्सन यांनी अर्थशास्त्राचे वर्णन हे सामाजिक शास्त्रांची राणी असं केलेलं आहे. कोणी? पॉल सॅम्युल्सन यांनी. तर अर्थशास्त्र हे मानवाच्या आर्थिक वर्तणुकीच्या अभ्यासाशी निगडीत आहे. कशाच्या? सामाजिक किंवा राजकीय वर्तणुकीच्या अभ्यासाशी निगडीत नाही आहे, तर अर्थशास्त्र हे मानवाच्या आर्थिक अभ्यासाशी निगडीत आहे, हे लक्षात असू द्या. आणि या शास्त्रातून मानव आपल्या अमर्याद गरजा मर्यादित साधनाद्वारे कशा पूर्ण करतो हे हाताळले आहे. तर मानवांच्या गरजा गरजा हे अमर्यादित आहेत आणि नैसर्गिक संसाधने हे मर्यादित आहेत. त्यामुळे या गरजा या नैसर्गिक मर्यादित साधनांचा कशा पद्धतीने वापर करून मानवांच्या अ आपल्या अमर्याद गरजा कशा कंप्लीट करता येईल हे यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघा, तर काही अर्थशास्त्र काही प्रसिद्ध अर्थशास्त्र आहेत आणि त्यांनी काही व्याख्या केलेल्या आहेत, आपण बघू त्या त्या संदर्भात. तर प्रथमतः कौटिल्य यांचे अर्थशास्त्रीय दृष्टिकोन. तर यामध्ये काय कौट यांचा खूप मोठं योगदान आहे. तर कौटिल्य यांच्या मते अर्थ म्हणजे संपत्ती आणि शास्त्र म्हणजे विज्ञान. अर्थ म्हणजे संपत्ती आणि शास्त्र म्हणजे विज्ञान, म्हणूनच अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचे संपादन आणि व्यवस्थापन असं त्यांनी त्यांनी म्हटलेलं आहे. तर मूलतः कौटिल्य यांचा अर्थशास्त्र हा राजकीय अर्थव्यवस्थेतील व्यापक ग्रंथ आहे. तर यामध्ये तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे की त्यांचा ग्रंथ कोणता आहे, तर अर्थशास्त्र. अर्थशास्त्र हा राजकीय ग्रंथ आहे, हे लक्षात असू द्या तुम्ही.
अर्थशास्त्र हा राजकीय व्यापक ग्रंथ आहे त्यांचा. आणि त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तेवढं काही गरजेचं नाही आहेत. तर आपण पुढला प पॉईंट पाहू. तर कौट आता कौटिल्य संदर्भात तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर ते मौर्य कालखंडातील एक महान राजकारणी, तत्त्वज्ञानी, अर्थशास्त्र व राजकीय सल्लागार होते. तर तर ते मौर्य कालखंडातील ते व्यक्ती आहे. ते एक राजकारणी होते महान, ते एक तत्त्वज्ञानी होते, ते एक अर्थशास्त्र होते आणि राजकीय सल्लागार पण होते. तसेच त्यांना चाणक्य किंवा विष्णुगुप्त म्हणून ओळखले जाते. आता इथे क्वेश्चन आहे की त्यांची नावे कोणकोणती आहेत, तर तीन नावे त्यांची आहेत. त्यांना कौटिल्य पण म्हणतात, चाणक्य पण म्हणतात आणि विष्णुगुप्त या नावाने पण ओळखलं जातं. तर त्यांना प्राचीन भारतातील अर्थव्यवस्थेवर अर्थशास्त्र हा राजकीय ग्रंथ त्यांनी लिहिला आहे. यावरती क्वेश्चन आहे, ठीक आहे. आणि यांच्या तीन नावावरती एक क्वेश्चन आहे आणि यांचा ग्रंथ कोणता आहे तर अर्थशास्त्र. बरोबर. तर आणि बाकी पण अर्थशास्त्रज्ञांनी त्यांच्या व्याख्या केलेल्या आहेत. तर ॲडम स्मिथ पाहू. तर ॲडम स्मिथ यांनी सनातनी, आता यांना सनातनवादी अर्थशास्त्र तसेच अर्थशास्त्राचे जनक असे म्हणले जाते. तर आता आता सनातनवादी, नवसनातनवादी आणि धार्मिक संप्रदाय हे काय आहेत आपण ते पुढे बघू आणि त्यामध्ये कोण कोण येतं हे ते पण बघू. त्यावरती पण एक क्वेश्चन आहे, आलेला आहे ऑलरेडी. तर ॲडम स्मिथ यांना सनातनवादी अर्थशास्त्र तसेच अर्थशास्त्राचे जनक म्हणतात, फादर ऑफ इकॉनॉमिक्स असं त्यांना म्हटलं जातं. हा यावरती क्वेश्चन आहे. त्यांनी अर्थशास्त्राची संपत्तीविषयक व्याख्या सतराशे शहात्तरमध्ये प्रकाशित केलेल्या. राष्ट्राची संपत्ती, राष्ट्राची संपत्ती म्हणजे an inquiry into the nature and causes of the wealth of nation या ग्रंथात त्यांनी मांडलेली आहे. आणि त्यांच्या मते अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे. अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे. अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे. आणि त्यांचा ग्रंथ कोणता आहे, सतराशे शहात्तरला प्र पब्लिश केलेला वेल्थ ऑफ नेशन. हे लक एवढं लक्षात असू द्या, वेल्थ ऑफ नेशन, ठीक आहे. तर त्यां त्यांचा हे मुद्दा आहे, तेवढं काही एम पी नाही आहे. पण हे बघा, पॉल रोमर आणि विल्यम नॉर्दस यांना दोन हजार अठरा सालचा अर्थशास्त्रासाठी नोबेल स्मृती पुरस्कार प्राप्त झाला आहे. तर एवढं लक्षात असू द्या. पॉल रोमर यांना पॉल रोमर यांना हे आर्थिक वृद्धीचे अभ्यासक आहेत आणि नॉर्दस यांना पर्यावरणीय अर्थशास्त्रामध्ये उल्लेखनीय योगदान दिले आहे, त्याबद्दल त्यांना दोन हजार अठरामध्ये नोबेल स्मृती पुरस्कार प्राप्त झाला आहे. एवढं पॉल रोमर आणि विल्यम नॉर्दस हे फक्त नावे लक्षात ठेवा, तेवढं एक्झामला आतापर्यंत आलेलं नाही. तर पुढे पाहू आपण अल्फ्रेड मार्शल. अल्फ्रेड मार्शल यां यांची कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या आहे. तर अल अल्फ्रेड मार्शल यांनी काय म्हटलेलं आहे, ते कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या त्यांनी मांडलेली आहे आणि ते नव सनातनवादी अर्थशास्त्र असून त्यांनी अर्थशास्त्राची मूलतत्वे हे पुस्तक अठराशे नव्वद साली प्रकाशित केलेले आहे. द आता अल्फ्रेड मार्शलचं कोणतं आहे अठराशे नव्वद साली प्रकाशित केलेलं प्रिन्सिपल ऑफ इकॉनॉमिक्स.
प्रिन्सिपल्स ऑफ इकॉनॉमिक्स हे प्राचार्य अल्फ्रेड मार्शल यांचं अठराशे नव्वद साली प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. तर अल्फ्रेड मार्शल यांच्या मते अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. हे लक्षात असू द्या तुम्ही. त्यांच्या मते अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे आणि या शास्त्रात प्राप्ती व आवश्यकतेनुसार उपलब्ध साधनांचा पर्याप्त वापर या संबंधित वैयक्तिक व सामाजिक वर्तणुकीचा अभ्यास केला जातो. हे इथे एवढंच लक्षात ठेवा, त्यांचा ग्रंथ आहे प्रिन्सिपल्स ऑफ इकॉनॉमिक्स आणि त्यांच्या मते अर्थशास्त्र हे मानवी कल्याणाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे आणि ते नव सनातनवादी अर्थशास्त्र अर्थशास्त्रज्ञ होते, एवढं लक्षात असू द्या. ते मुद्दे वगैरे काही इथं गरजेचं नाही आहे. आता लिओनल रॉबिन्स यांच्या संदर्भात आपण पाहू तर अर्थशास्त्राची अतिशय प्रसिद्ध व्याख्या त्यांनी केलेली आहे. तर रॉबिन्स यांनी एकोणीसशे बत्तीस साली अर्थशास्त्राचे स्वरूप व महत्त्व हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. आता यांचं रॉबिन्स यांचं पुस्तक हे लक्षात असू द्या, An Essay An Essay on the Nature and Significance of Economic Science हे त्यांचं बुक्स आहे रॉबिन्स यांचं, लिओनल रॉबिन्स यांचं. ठीक आहे. तर तर त्यांनी अमर्याद गरजा आणि मर्यादित परंतु दुर्मिळ व पर्यायी उपयोगी साधने यांचा मेळ घालताना करण्यात येणाऱ्या मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. तर यांनी पण मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय असं त्यांनी म्हटलेलं आहे. यांचे मुद्दे वगैरे काही नाही. आता बघा, तर सनातनवादी कोण आहेत, नऊ सनातनवादी कोण आहेत आणि आधुनिक सम संप्रदायामध्ये कोण कोण लोक कोण कोण अर्थशास्त्रज्ञांची नावे आहेत हे आपण बघू. तर सनातनवादी अठराव्या शतकामध्ये सनातन संप्रदाय होते आणि त्यामध्ये Adam Smith, David Ricardo, J S Mill आणि टी आर माल्थस हे होते. तर नऊ सनातनवादमध्ये एकोणीसाव्या शतकात किंवा विसाव्या शतकाच्या सुरुवातीचा अर्धा भाग ते नऊ सनातनवादीमध्ये येतात. त्यामध्ये अल्फ्रेड मार्शल आणि Irving Fisher, A C Pigou होते. आणि आधुनिक संप्रदायामध्ये विसाव्या शतकापासून आजपर्यंत J M Keynes, Lionel Robbins आणि पॉल सॅम्युल्सन हे होते. आता इथे ल-, एवढंच लक्षात ठेवा की सनातनवादमध्ये ॲडम स्मिथ आणि डेव्हिड रिकार्डो हे दोन नावे तुम्ही लक्षात ठेवू शकता आणि नऊ सनातनवादेमध्ये अल्फ्रेड मार्शल आणि आयर्विंग फिशर आयर्विंग फिशर हे लक्षात असू ठेवू शकता. आणि आधुनिक संप्रदायामध्ये जे एम केन्स एवढं जरी ठेवलं तरी सफिशियंट आहे. तर आता बघा अर्थशास्त्राची व्याख्या बघा. आता रॅग्नर फ्रिश रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीस साली अर्थशास्त्राची दोन शाखामध्ये विभागणी केली. अर्थशास्त्राची दोन शाखामध्ये विभागणी केली जाते, सूक्ष्म आणि समग्र, ज्याला की मायक्रो आणि मॅक्रो असं म्हणतात. सूक्ष्म म्हणजे लहान आणि मॅक्रो म्हणजे मोठा असा त्याचा अर्थ होतो. आणि या दोन विभागामध्ये विभागणी करणारा शास्त्रज्ञ ज रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीसमध्ये केलेली आहे. तर सूक्ष्म अर्थशास्त्र नेमकं आपण बघूया. सूक्ष्म म्हणजे लहान आणि सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक घटकांच्या, इथे लक्षात असू द्या तुम्हाला, हे बघा, वैयक्तिक घटकांचा. आता सूक्ष्म म्हणलं की एवढं लक्षात असू द्या, लहान लहान म्हणजे तो वैयक्तिक घटकांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ कुटुंब, कामगार, फर्म, उद्योग इत्यादी वैयक्तिक. आणि आता याचे बघू तर केनेथ बोल्डिंग यांनी सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या केलेली आहे. केनेथ बोल्डिंग. तर आता त्यांच्या मताने अर्थ सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या कशी केलेली आहे बघा. विशिष्ट उत्पादन संस्था, विशिष्ट कुटुंब, वैयक्तिक किमती, वेतन, उत्पन्न, वैयक्तिक उद्योग, विशिष्ट वस्तूंचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. आता इथं तुम्ही लक्षात घ्या की विशिष्ट किती वेळ शब्द आलेला आहे हे बघा तुम्ही. विशिष्ट, विशिष्ट, वैयक्तिक, वैयक्तिक, विशिष्ट, विशिष्ट. एक ह्याला एक फ्रेम आहे. एक सूक्ष्म म्हणजे लहान, ते विशिष्ट आणि वैयक्तिक यामध्ये यांनी व्याख्या केलेली आहे केनेथ बोल्डिंग यांनी. बघा, विशिष्ट उत्पादन संस्था, विशिष्ट कुटुंब, वैयक्तिक किमती, वेतन, वैयक्तिक किमती, वैयक्तिक वेतन, वैयक्तिक उत्पन्न, वैयक्तिक उद्योग आणि विशिष्ट वस्तूंचा अभ्यास करणे शास्त्र म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र. म्हणजे एक विशिष्ट आणि वैयक्तिक आहे हे असं लक्षात घ्या. आता बेसिक कन्सेप्ट हे काही तेवढं गरजेचं नाही, आपण पुढं पाहू. ते तेवढं काही I am P नाही, आपण एक्झाम ओरिएंटेडच व्यवस्थित घेत आहोत, जे की एक्झामला यातूनच क्वेश्चन्स येतात, फापट पसारा करण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये बघा, संपत्ती म्हणजे बघा, संपत्ती म्हणजे आपण एवढं फक्त बघू. संपत्ती म्हणजे ज्या वस्तूंचा बाजार मूल्य, ज्या वस्तूंना बाजार मूल्य असते व त्याच वस्तूची देवाणघेवाण करता येते अशा वस्तूंना संपत्ती असं म्हणतात. संपत्ती म्हणजे ज्या वस्तूला बाजार मूल्य असते आणि त्याच वस्तूची देवाणघेवाण करता येते अशा वस्तूंना संपत्ती असे म्हणतात. आणि आता पुढे बघू, I am peach घेतोय, लक्षात असू द्या. हां, उत्पादन. आता ही रिव्हिजन करत असताना एक बेसिक आहे. आता पॉल सॅम्युल्सन म्हणा, हे असे जे ॲडम स्मिथ म्हणा, लिओनल रॉबिन्स म्हणा, पॉल सॅम्युल्सन म्हणा, अल्फ्रेड मार्शल म्हणा, ही बेसिक क्वेश्चन्स हे याच याच्यामधनं येत असतात. सनातनवादी, नवसनातनवादी, आधुनिक संप्रदाय हे यांचे कशामध्ये मोडतात हे क्वेश्चन्स, यांचे books, principle of economics Alfred Marshall यांचं, wealth of nations Adam Smith यांचं, लिओनल रॉबिन्स यांचं An Essay on the Nature and Significance of Economic Science, Then Ragnar Frisch एकोणीसशे छत्तीस मायक्रोज आणि मॅक्रोजमध्ये वर्गीकरण केलेलं आहे. हे जे बेसिक आहेत ते इथूनच तुम्ही करून घ्या, जे की तुम्हाला इझिली लगेच रिमाइंड होईल एक्झाममध्ये की बाबा हे या गोष्टी मी या बेसिक गोष्टी मी स्टेट बोर्डमधून केलेल्या आहेत, ते लगेच तुम्हाला रिमाइंड करेल. तर उत्पादन, आता उत्पादन बघा, आपण मेन मेन टॉपिकच घेत आहोत. उत्पादन, तर उत्पादनमध्ये काय येतं बघा, तर उपयोगितांची निर्मिती म्हणजे उत्पादन होय. तर उत्पादनमध्ये चारच घटक येतात, हे लक्षात असू दे तुम्हाला, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक. भूमी, श्रम, भांडवल. भूमी, भूमी पण येते, भूमी पण येते, श्रम पण येतं, भांडवल पण येतं आणि संयोजक. हे उत्पादना उत्पादनाचे चार प्रमुख घटक आहेत, लक्षात असू द्या. आणि तर इथे बघा उत्पादनाचे चार घटक. भूमी, तर आता भूमीमध्ये तुम्हाला काय लक्षात असायला ठेव ठेवायला पाहिजे की बाबा भू भूपृष्ठालगत भूपृष्ठाच्या व भूपृष्ठाच्या खाली उपलब्ध असलेल्या नैसर्गिक साधनांना भूमी असे म्हणतात अर्थशास्त्रामध्ये. आणि अर्थशास्त्रामध्ये भूमी याची भूमी ही व्यापक संकल्पना आहे, भूमी ही व्यापक संकल्पना आहे, लक्षात असू द्या. Then आता इथं तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड काय पाहिजे, तर भूमीला उत्पादन कार्यात सहभागी झाल्याबद्दल भूमीला खंड मिळतो, हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर भूमीला मोबदला कशा पद्धतीने मिळतो, आता तुमचे फ्लॅट असेल, तुम्ही जर रेंटवरती दिला तर तुम्हाला ते रेंट मिळतं, बरोबर आहे. तशा पद्धतीने जर तुम्ही भूमी जर दिलात तर त्या त्या त्याच्या वतीने ते खंड मिळतो, खंड मिळत असतो, खंडच्या स्वरूपामध्ये त्याला मोबदला मिळत असतो. तर आता श्रम, आता दुसरा भाग आहे श्रम, दुसरा घटक आहे श्रम. तर उत्पादन प्रक्रियेत श्रम हा मानवी घटक आहे. तर यामध्ये काय लक्षात ठेवा की कोणतेही शारीरिक व बौद्धिक काम म्हणजे श्रम होय. मानवाने केलेले कोणतेही शारीरिक किंवा बौद्धिक काम काम म्हणजे श्रम होय. आणि यामध्ये लक्षात ठेवा, जर श्रम या उत्पादन घटकाला वेतन मजुरी या स्वरूपात मोबदला मिळतो. इथे बघा लक्षात असू द्या, वेतन हे वेतन व मजुरी या स्वरूपात मोबदला मिळत असतो. वरती काय भूमीला खंड स्वरूपात मिळत असतो, श्रमाला वेतन व मजुरी संदर्भात मिळत असतो. आणि इकडे बघा तिसरा घटक आहे भांडवल. तर भांडवल संदर्भात बघितलं तर भांडवलाला व्याजाच्या स्वरूपात मोबदला मिळत असतो. इथे बघा भांडवलाला उत्पादन घटकाला व्याजाच्या स्वरूपात मोबदला मिळत असतो, हे एक लक्षात असू द्या. आणि चौथा घटक आहे संयोजक, जो की मॅनेजमेंट करता असतो. उद्योगाचा प्रमुख व्यवस्थापक व कप्तान म्हणजे संयोजक होय. आणि याला नफ्याच्या स्वरूपात नफ्याच्या स्वरूपात मोबदला मिळत असतो त्याच्या कौशल्याबद्दल, संयोजन कौशल्याबद्दल त्याला नफ्याच्या स्वरूपात मोबदला मिळत असतो. हे लक्षात ठेवा. हे चार घटक उत्पादनाचे चार प्रमुख घटक आहेत, हे लक्षात ठेवा. उत्पादनाचे प्रमुख चार घटक आहेत. आणि भूमीला खंड मिळतो, श्रमाला वेतन व मजुरी या स्वरूपात मोबदला मिळत असतो.
भांडवलाला व्याजाच्या स्वरूपात मोबदला मिळत असतो आणि संयोजकाला नफ्याच्या स्वरूपात मोबदला मिळत असतो. एक चार क्वेश्चन्स यावरती ऑलरेडी क्वेश्चन आलेला आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आता स्थूल अर्थशास्त्र, आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचे बघितले जे की रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीसमध्ये मायक्रोज आणि मॅक्रोजमध्ये रूपांतर क-, म्हणजे वर्गीकरण करण्यात आलेलं आहे अर्थशास्त्राचं. तर आपण आता सूक्ष्म अर्थशास्त्र झालं तर स्थूल अर्थशास्त्राचं बघू. स्थूल म्हणजे मोठे किंवा एकूण, लक्षात असू द्या, स्थूल म्हणजे मोठे किंवा एकूण, सूक्ष्म म्हणजे लहान आपण पाहिलेलं आहे, स्थूल म्हणजे मोठे किंवा एकूण. तर स्थूल अर्थशास्त्रामध्ये जसं आपण सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये काय काय कोणकोणते घटक, वैयक्तिक आणि विशिष्ट घटक येतात, त्याचप्रमाणे स्थूल अर्थशास्त्रामध्ये एकूण घटकांचा म्हणजे आता इथं लक्षात ठेवा स्थूल अर्थशास्त्रामध्ये काय काय येतं, तर एकूण रोजगार येतो, एकूण रोजगार येतो, राष्ट्रीय उत्पादन येतं, एकूण गुंतवणूक येतो, एकूण बचत येते, एकूण उपभोग येतो, एकूण पुरवठा येतो आणि एकूण मागणी आणि सामान्य किंमत पातळी इत्यादींचा अभ्यास केला जातो. जसं सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये विशिष्ट आणि वैयक्तिकरित्या च्या बाबी यांचा समावेश होतो, तशाच पद्धतीने स्थूल स्थूल अर्थशास्त्रामध्ये आता इथे बघा एकूण राष्ट्रीय, आता एकूणमध्ये एकूण गुंतवणूक झाली, एकूण रोजगार झाला, एकूण बचत झाली, एकूण उपभोग झाला, एकूण पुरवठा झाला, एकूण मागणी झाली, या सगळ्या गोष्टी या राष्ट्रीय लेवलवरच्या आहेत आणि त्यामुळे याची ब्रॉड कन्सेप्ट आहे, एवढं लक्षात असू द्या. आता केनेथ बोल्डिंग यांनी यांची सु स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या त्यांनी केलेली आहे, तर तेवढं काही I am P नाही आहे, तर आपण पुढे बघू. आता स्थूल अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पना. आता स्थूल अर्थशास्त्रामध्ये पहिलं बघा राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न. आता राष्ट्रीय उत्पन्न, तर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे नेमकं काय आपण बघू. तर राष्ट्रीय उत्पन्न हे देशाच्या आर्थिक व्यवहारांशी संबंधित असते, आर्थिक व्यवहारांशी संबंधित असते, लक्षात असू द्या राष्ट्रीय उत्पन्न, आणि त्याला देशाचे एकूण उत्पन्न असेही म्हणतात. तर राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या अशी केलेली आहे की एका आर्थिक वर्षात, आता एका आर्थिक वर्षात म्हणजे आता आर्थिक वर्ष काय, एक एप्रिल ते एकतीस मार्च, तर या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादित झालेल्या या आर्थिक वर्षामध्ये एक एप्रिल ते एकतीस मार्च या वर्षामध्ये उत अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादित झालेल्या अंतिम वस्तू व सेवांची बाजारभावानुसार केलेली गणना म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. मार्केट प्राईसनुसार अंतिम वस्तू व सेवांची केलेली गणना म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न, हे तुम्ही लक्षात असू द्या व्याख्या. तर राष्ट्रीय उत्पन्न समितीमध्ये दिलेली व्याख्या. आता राष्ट्रीय उत्पन्न समिती, राष्ट्रीय उत्पन्न समिती आता इथे दिलेलं नाही डिटेलमध्ये, तरी मी सांगतो. राष्ट्रीय उत्पन्न समिती ही चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला स्थापन झालेली होती आणि त्याचे अध्यक्ष होते पी सी महालनोबिस आणि त्याचे दोन मेंबर्स होते के सी के एम पणिक्कर आणि राधानाथ कुंजरू, हे दोन याच्यावरती पण क्वेश्चन आलेला आहे. आणि राष्ट्रीय उत्पन्न समितीने पहिला रिपोर्ट हा एकोणीसशे एकावन्नला दिलेला आहे आणि लास्ट रिपोर्ट, दुसरा रिपोर्ट म्हणजे लास्ट रिपोर्ट हा एकोणीसशे चोपन्नला दिलेला आहे. एवढं तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे.
तर हे बचत, गुंतवणूक, व्यापार चक्र. आता व्यापार चक्रामध्ये तुम्ही एक लक्षात ठेवा, तर चढ आणि उतार म्हणजे तेजी व मंदी होय. आणि ही चढ तेजी व मंदीची चक्रे हे भांडवलशाही देशामध्ये किंवा विकसित देशामध्ये हे येत असतात. अविकसित किंवा विकसनशील देशामध्ये तेजी व मंदीचे चक्रे येत नाहीत. हे तुम्ही एवढं इथे लक्षात असू द्या आणि यावरती ऑलरेडी क्वेश्चन आलेला आहे. आता आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास हा बघू, याचा डायरेक्ट हे चार्टच पाहू आपण. आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास यावरती हमखास क्वेश्चन येतो. आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. तर इथे बघू आपण आर्थिक वृद्धी. आर्थिक वृद्धी म्हणजे देशाच्या वास्तव उत्पादनात होणारी वास्तव उत्पादनात होणारी वाढ. आणि आर्थिक विकास म्हणजे काय? आर्थिक विकास म्हणजे आर्थिक वृद्धीबरोबरच आर्थिक वृद्धीबरोबरच महत्त्वपूर्ण आर्थिक घटकात परिवर्तनशील बदल जे लोकांच्या कल्याणात वाढ करतात. आलं लक्षात? आर्थिक वृद्धी म्हणजे फक्त वास्तव उत्पन्नात वाढ करणारी आहे, तर आर्थिक विकास म्हणजे आर्थिक वा वृद्धीबरोबरच लोकांच्या कल्याणात किंवा परिवर्तनशील बदल मध्ये वाढ कर, करताना दिसते. तर आर्थिक वृद्धी बघा, ही संकल्पना संकुचित व संख्यात्मक आहे. नॅरो कन्सेप्ट आणि स्टॅटिस्टिकल कन्सेप्ट आहे ही आर्थिक वृद्धी ही. आणि आर्थिक विकास ही ब्रॉड कन्सेप्ट आहे आणि क्वालिटेटिव्ह आहे. यावरती ऑलरेडी क्वेश्चन आलेला आहे, या दोन्हीवरती पण ऑलरेडी क्वेश्चन आलेले आहेत. आर्थिक वृद्धी आर्थिक विकासाशिवाय शक्य आहे, यावरती क्वेश्चन आहे. आर्थिक वृद्धी आर्थिक विकासाशिवाय शक्य आहे, पण आर्थिक विकास, आता इथं आर्थिक विकासमध्ये काय, आर्थिक विकास आर्थिक वृद्धीशिवाय शक्य नाही, इथे क्वेश्चन आहे. हे दोन्ही पण क्वेश्चन आहे, एवढं लक्षात असू द्या. आर्थिक वृद्धी एकांगी संकल्पना आहे, हे बघा एकांगी संकल्पना आहे. आणि आर्थिक विकास ही सर्वसमावेशक म्हणजे इन्क्लुझिव्ह कन्सेप्ट आहे, एवढं लक्षात असू द्या. आर्थिक वृद्धी ही स्वयंस्फूर्त आणि प्रतिगामी होणारा बदल आहे, प्रतिगामी रिग्रेसिव्ह ज्याला तुम्ही म्हणता. आणि आर्थिक विकास हा सहेतुक व पुरोगामी म्हणजे प्रोग्रेसिव्ह होणारा बदल आहे, एवढं लक्षात असू द्या. रिग्रेसिव्ह प्रतिगामी आणि पुरोगामी, आर्थिक वृद्धी प्र प्रतिगामी होणारा बदल आहे आणि आर्थिक विकास ही पुरोगामी होणारा बदल आहे. आणि आर्थिक वृद्धी ही राष्ट्रीय उत्पन्न व दरडोई उत्पन्नाद्वारे मोजली जाते. आता बघा इकॉनॉमिक ग्रोथ ही नॅशनल इन्कम आणि पर कॅपिटा इन्कमद्वारे मोजली जाते. राष्ट्रीय उत्पन्न राष्ट्रीय उत्पन्न आणि दरडोई उत्पन्नाद्वारे मोजली जाते आर्थिक वृद्धी. तर आर्थिक विकास हा कृषी उत्पादकता, ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी, औद्योगिक उत्पादकता, इंडस्ट्रियल प्रोडक्टिव्हिटी आणि जीवनमानाचा दर्जा, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग इत्यादीद्वारे मोजली जाते. बरोबर.
तुमच्या एम पी एस सीच्या स्वप्नाला योग्य दिशा देण्यासाठी आणि प्रत्येक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तुमचं यश.